आजच्या व्हिडिओमध्ये आपण रव्याचे ढोकळे बनवणार आहोत, तेही अगदी perfect आणि जाळीदार. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक पाव रवा घेतलेली आहे आणि जेवढा रवा घेतला आहे तेवढाच आपल्याला दही घ्यायचं आहे, म्हणजे मी इथे एक पाव दही घेतलेली आहे. आता या रव्याला आणि दह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे तुम्ही दह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर मी इथे अर्धा चमच मीठ टाकत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे थोडं पाणी टाकायचं आहे आणि या रव्याचा एक बेटर तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे मी या रव्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकत आहे आणि याचा एक बेटर तयार करून घेणार आहे. काही वेळानंतर बघू शकता या प्रकारे मी या रव्याचा बेटर तयार करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता याला झाकून ठेवायचं आहे पंधरा मिनिटासाठी. पंधरा मिनिटानंतर बघू शकता हा बेटर छान असं फुगलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, एक वाटा घ्यायचा आहे आणि त्या वाट्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये स्टँड टाकायचं आहे. म्हणजे आपल्याला हे ढोकळे वाफेवर शिजवायचे आहे, तर त्यासाठी तयारी करून घ्यायची आहे. तुमच्याकडे ज्या प्रकारचा भांडा असेल त्याला तुम्ही ॲडजस्ट करून हे ढोकळे बनवू शकता. तर बघू शकता मी या प्रकारे एका वाट्यामध्ये पाणी टाकून त्यावर एक स्टँड प्लेट ठेवली आणि त्यानंतर एका एक ताट ठेवत आहे आणि त्या ताटाला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल छान तेल लावायचं आहे, म्हणजे जास्त प्रमाणात लावायचं आहे जेणेकरून ढोकळे चिपकणार नाही. तर बघू शकता या प्रकारे मी ताटाला तेल लावून घेतलेली आहे. आता आपल्याला याला गरम होण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे वाफ तयार होऊ द्यायची आहे. काही वेळानंतर बघू शकता छान अशी पाण्याला उकळी येऊन वाफ तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपण हा बेटर ठेवलेला होता बाजूला, याच्यामध्ये आपल्याला इनो टाकायची आहे. तर मी ते इनोचा एक पॉकेट टाकत आहे पूर्ण. आणि आता या इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि एकाच बाजूने फिरवायचं आहे, अपोजिट साईडने फिरवायचं नाही आहे अजिबात, एकाच बाजूने सतत असं फिरवून घ्यायचं आहे आणि या इनोला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा बेटर आपल्याला या ताटामध्ये टाकून घ्यायचा आहे.
इनो टाकल्यानंतर आणि छान असं मिक्स केल्यानंतर दोन मिनटंही जास्तचे थांबायचे नाही आहेत, त्वरित टाकून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे पंधरा मिनिटासाठी. पंधरा मिनिटानंतर बघू शकता ढोकळा शिजला का नाही ते आपण चेक करून घेऊया. चाकूला हा असं चिपकूनच येत आहे, म्हणजे थोडंफार शिजायचं आहे. आता पाच दहा मिनटं आणखीन ठेवूया मीडियम गॅसवर. पाच मिनिटानंतर बघू शकता आता हा ढोकळा छान असा शिजलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि याला थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये थोडासा तेल टाकून त्यामध्ये थोडी मोहरी टाकायची आहे, त्याचबरोबर कढीपत्ता टाकायचा आहे आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि यांना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे थोडी साखर टाकायची आहे. तर मी इथे दोन चमच साखर टाकलेली आहे आणि या साखरेला सुद्धा छान असं मिक्स करून आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. आणि हा तयार झालेला आहे तडका, याला थोडी उकडी येऊ द्यायची आहे. थोडंसं पाणी आपण आणखीन टाकूया आणि उकडी येऊ देऊया. आता हा ढोकळा पण थंड झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. तुम्ही असंच पण कापू शकता किंवा पलटवून सुद्धा कापू शकता. मी तुम्हाला पलटवून दाखवते की हा किती सहज निघते. अगदी सहज निघालेला होता, फक्त थोडासा काढताना तुटला पण निघाला सहजच. आणि आता आपण याला पुन्हा सीधा करून घेतलेला आहे. आता आपण याला कापून घेऊया. तर हा काढताना याच्यासाठी तुटलं की हा थोडं चिपकून होता, कारण आपण म्हणजे होऊ शकते की त्या जागेवरून तेल कमी झालं असणार म्हणून तो थोडा चिकटला. तर त्याला काही हरकत नाही, तेल तुम्ही जर जास्त प्रमाणात लावणार तर तो अजिबात चिकटणार नाही. आता आपण याला कापून घेऊया. बघू शकता किती छान असे स्पंची झालेला आहे बघा आणि किती जाळीदार झालेला आहे. तुम्हाला कापताना ओळखून येतच असेल किती जाळीदार झालेला आहे ढोकळा. बघू शकता तुम्ही, अगदी स्पंची झालेला आहे ढोकळा. आता आपण यावरून तडका टाकूया. बघू शकता तडक्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता हा तडका आपण ढोकळ्यावरून टाकून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हा तडका या ढोकळ्यावरून टाकून घ्यायचा आहे छान असा. आणि तयार झालेले आहेत रव्याचे अगदी perfect आणि जाळीदार ढोकळे. मी आता तुम्हाला एक ढोकळा काढून दाखवते. तर बघू शकता किती perfect झालेला आहे हा ढोकळा आणि किती जाळीदार झालेला आहे बघा. मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी perfect जाळीदार ढोकळे बनतात रव्याचे. तर एकदा तरी या पद्धतीने रव्याचे ढोकळे नक्की बनवून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.